माधवबागसंचालिका डॉक्टर देवयानी देशपांडेंच्या वतीने हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी भव्य मोफत व्याख्यान. हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, असाध्य आजारांवर मात करणाऱ्या नागरिकांचा भव्य सत्कार. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता धुळे शहरातील पद्मश्री टावर, विजय पोलीस कॉलनी येथील सभागृहात हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी भव्य मोफत व्याख्यान या ठिकाणी घेण्यात आले. या व्याख्यानाचे आयोजन धुळे शहरातील सुप्रसिद्ध माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी केले होते. तर या कार्यक्रमात हृदयरोग, मधुमेह यावर मात केलेल्या सर्व खऱ्या आयुष्यातील हिरो म्हणजेच हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी, उच्च रक्तदाब, असाध्य अशा आजारांवर मात करणाऱ्या नागरिकांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार देखील करण्यात आला. तर त्याचबरोबर या ठिकाणी नवे वर्ष नवे संकल्प, आपणच आपल्या आरोग्याचे शिल्पकार हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत या ठिकाणी विना शस्त्रक्रिया हृदयरोग ब्लॉकेज नष्ट होतात का, कसे, 10 चमचे साखर खाऊनही एखाद्या डायबेटीस पेशंटच्या रक्तातील शुगर नॉर्मल पातळीत राहणे शक्य आहे का? हे असे घडले तर याला तुम्ही चमत्कार म्हणाल की विज्ञान हे शक्य होईल का? असे विविध प्रश्नांचे उत्तरे या ठिकाणी या व्याख्यानातून आयोजक माधवबागसंचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी दिली व या ठिकाणी मोठ्या संख्येने हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब सर्व प्रकारच्या या ठिकाणी रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर त्यांना अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन करण्यात आले. तर सदर गेल्या 8 वर्षापासून या ठिकाणी डॉक्टर देवयानी देशपांडे या व्याख्यानातून हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी भव्य व्याख्यानाचे आयोजन करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. तर आपल्या जीवनशैली बदलामुळे आरोग्याचा बिघाड झाला असून 3 महिने माधवबागसाठी द्या व आपल्या आजारांवर मात करा असा संदेश या व्याख्यानातून या ठिकाणी डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी दिला असून या प्रसंगी मोठ्या संख्येने हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब आदी रुग्ण नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन देवयानी देशपांडे, अभिजित देशपांडे, संपूर्ण माधवबाग टीम यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
सोल्युशन पण आहे जे तुम्हाला टेन्शन देत आहे आणि सोल्युशन पण आहे. इथून जाताना एक मॅजिक दाखवणार आहे, ते घेऊन इथून जायचंय की टेन्शन कसं रिलीफ करायचं. आता जर मी इथे तुम्हाला एक मॅजिक दाखवते, बघा ना सगळ्यांनी. इथे बसलेले कोणीही 5 जण स्टेजवरती या. मी गाणं म्हणायला लावणार नाहीये, प्रश्न विचारणार नाहीये, फक्त यायचंय. आल्यावर कॉन्फिडन्स नाहीये का? एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्यातला कॉन्फिडन्स जर वाढला ना, आयुष्यात बीपी, डायबिटीज, ब्लॉकेजेस सारखे आजार पण तुमचं काही नाही बिघडवू शकणार. येतात कुठून? टेन्शन. टेन्शन वाढलं की काय वाढणार आहे? काय वाढणार आहे? प्रेशर वाढलं की काय? आपलं डोकं प्रेशर कुकर आहे का? टेन्शन वाढलं की बीपी वाढणार, टेन्शन वाढलं की शुगर वाढणार. मग माझ्या या सगळ्या पेशंटनी याच्यावरती मात करून एक यशस्वी विजय मिळवलाय. त्यांच्या आयुष्यातले बीपी, डायबिटीज, ब्लॉकेजेस सारखे आजार त्यांनी पळवून लावले. हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं की जिभेवरचा कंट्रोल आणि स्वतःवरचा असलेला कॉन्फिडन्स, एक जिद्द, एक चिकाटी जर आपल्या सोबत असेल ना, तर कितीही संकट आली तरी टेन्शन येईल का? याचं उत्तम उदाहरण देऊन म्हणजे म्हणतो ना आपण, एक जादू करून दाखवतेय म्हणून सांगते, कोणीही 5 जण फक्त स्टेजवरती या. तसे ना एक प्रश्न विचारते सर, इथे एका मिनिटात तुम्हाला जंप मारायची, किती मारू शकता? Yes, very good. किती मारू शकतात?
एका मिनिटात.
कमीत कमी एका मिनिटात किती जंप मारू शकतात? हे बघा, जे त्यांनी उत्तर दिले ते तुम्ही नाही द्यायचंय, कॉपी पेस्ट करायचं नाही.
जेवढे शक्य असेल तेवढे.
नाही, एक आकडा कमीत कमी आणि जास्तीत जास्त.
10 ते 12.
10 ते 12. सर तुम्ही
15.
हे बघा, लक्षात ठेवा सगळ्यांनी, त्यांनी काय काय उत्तरं दिली. 10 ते 12, 15. सर तुम्ही? Very good. Sir तुम्ही?
6, 5.
5. तुम्ही?
दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झालं.
बरं, तरीही तुमच्या कॉन्फिडन्स साठी मी दाद देते. मॅडम काय विचारणार आहेत, काय जेवढी ताकद असेल, जेवढी शक्ती असेल, टाळ्या वाजवायचं, त्यांना म्हणायचंय काय, तुम्ही करू शकतात, तुम्ही करू शकतात, you can do it, you can do it, करू शकतात. आणि जो टाळ्या वाजवणार नाही, जाताना त्याला झिंगाट करावं लागेल. चालणार आहे का? चालणार आहे का? माझं लक्ष आहे. सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचंय. मॅजिक बघायची ना सगळ्यांना, प्रोत्साहनासाठी सगळ्यांनी. Can do it, you can do it, तुम्ही करू शकता. येस, तुम्ही करू शकता. टाळ्या जोरात जोरात टाळ्या वाजवा.
काका, टाळ्या वाजवा, झुंबरला नाचावं लागेल. येस, तुम्ही करू शकता. You can do it, you can do it. टाळ्या कमी होत आहे, टाळ्या वाजवा जोरात. टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे. झाला, एक मिनिट झाला. टाळ्या, टाळ्या थांबल्या. कॉन्फिडन्स कोणी दिला? कोणी दिला? मग आयुष्यात सर तुम्ही किती मार्क सांगितले होते? कुठे 20, कुठे 120? याला चमत्कार म्हणाल की विज्ञान? चमत्कार नाही, स्वतःवरती असलेला विश्वास, तुमच्यावर असलेला विश्वास तुमच्या शरीरात न बीपीला घुसू देणार, ना डायबिटीसला घुसू देणार, ना ब्लॉकेजेसला. शरीरात असलेल्या सगळ्या आजारांना बाहेर काढण्यासाठी जर कोणाचं काम असेल ते कोणाचं आहे? त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? बर्गर, पिझ्झा, खिचडी नाही? मग येस, दैनंदिन जीवनशैली बदला, शरीरात आलेले आजार बदलून जातील हो. सर तुम्ही किती मारल्यात? हा, सांगितल्या किती होत्या? कुठे 15? वय किती? मारल्यात किती? हे कसं शक्य आहे? हे का करून दाखवलं? हा डेमो का दिला? हे लक्षात आलंय तुमच्या? स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यावरती जर तुमचा विश्वास असेल ना, कोणतीही ताकद, ब्लॉकेजेस सारखी किंवा हार्ट अटॅक सारखी ताकद सुद्धा तुम्हाला हरवू नाही शकणार. तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल. तुमची will power जर स्ट्रॉंग असेल तर काही होईल का? प्रत्येकाच्या आयुष्यात टेन्शन आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? असं कोणीच नाहीये की जो जगात सुखी आहे. त्यातल्या त्यात आपण सुखी समजून आपल्या आयुष्याकडे बदलण्याचा, बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर आपण दैनंदिन आयुष्य चांगलं जगू शकतो की नाही? सरांचं वय किती आहे? 62 वय. एका मिनिटात सांगताना सांगितलं मॅडम 20च मारणार हो, 80 मारल्या. कस काय मारलं काका? सांगताना 20च सांगितल्या. आपल्यालाही माहित नसतं आपण काय करू शकतो, माहिती असतं का? आपल्याला जर समोरच्याने प्रोत्साहन दिलं, तुम्ही टाळ्या वाजवल्यात, टाळ्यांनी काय झालं? त्यांना एक एनर्जी मिळाली, नाही मी करू शकतो, मी करू शकतो, त्यांनी करून दाखवलं.
विश्वास असेल त्यांना कुठेही हरवता येणार नाही, त्याचे जिवंत उदाहरण.
आपल्यापैकी काय वाटतं की हा डेमो दिल्यानंतर तुम्ही काय शिकलात? स्वतःमध्ये काही जाणवलं का की काहीतरी घेऊन जायचंय? काय घेऊन जायचंय? यांना झाला होता डायबिटीस, आपणही डायबिटीस घेऊन जाऊ असं आहे का? नाही ना. मग काय न्यायचं इथून? Positivity, positive energy. किती जणांना बीपी, डायबिटीज, ब्लॉकेजेस आहेत, त्याच्या गोळ्या खातायत?
बक्षीस मॅडम तुमच्या हस्ते हा पराग सरांना मी विनंती करते की आपण.
यानंतर नमस्कार, मी डॉक्टर देवयानी देशपांडे. गेल्या 8 वर्षापासून एक व्याख्यानाचं आयोजन करत आली आहे. त्या सगळ्या कार्यक्रमाला धुळेकरांनी खूप छान प्रतिसाद दिला. तसंच आज नवे वर्ष नवे पर्व एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन आली होती धुळेकरांसाठी की आपणच आपल्या आरोग्याचे शिल्पकार असतो. नक्की कसे ते या व्याख्यानात आपण सगळ्यांनी अनुभवले आहेतच. तसेच ज्यांनी हृदयरोग, मधुमेह यासारख्या असाध्य आजारांवरती मात केली त्यांचाही सत्कार इथे आपण सत्कार समारंभ आपण इथे पार पाडला आहे. हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब हे काही असाध्य असे व्याधी नसून दैनंदिन जीवनशैली बदलल्यामुळे आपल्या शरीरात आलेले एक आजार आहेत. यावरती दैनंदिन जीवनशैली बदलून मात करता येते हे आज आपण इथे प्रूफ करून दाखवलं आहे. तसेच मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की तुमच्या आयुष्यातले 3 महिने प्रॉपर माधवबागला द्या आणि जीवनशैली बदलून तुमच्या शरीरात घर करून राहत असलेले बीपी, डायबिटीस, हृदयरोग यासारखे असाध्य आजारांवरती तुम्हीही मात करा आणि पुढच्या 3 महिन्यात सत्कारासाठी आमच्या स्टेजवरती उपस्थित राहा. धन्यवाद.